नमस्कार, जय महाराष्ट्र. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीचं निमित्त उद्धव शिंदे एकत्र, राज्यात मोठा भूकंप, भाजपला मोठा धक्का. फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद धोक्यात, शिंदेंची सेना पुन्हा ठाकरेंकडे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सांभाळणार धुरा, तर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना ठाकरेंची पसंती. पहा संपूर्ण बातमी ग्राफिकच्या माध्यमातून. राज्यात महायुती सरकार गाजत वाजत सत्तेवर बसलं, मात्र मुख्यमंत्री पदापासून एकनाथ शिंदे यांना डावललं गेलं. मात्र ज्यासाठी शिवसेनेत फूट पडली ते शिंदेंना मिळालं नाही. त्यामुळे शपथविधीआधी शिंदे नाराज असल्याचं स्पष्टपणे आपण पाहिलं आहे. हीच मनात खंत ठेवत अखेर काल बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त एकनाथ शिंदेंनी सूचक वक्तव्य करत आपली चूक झाल्याचं मान्य केलं. यालाच प्रतिसाद देत ठाकरेंनी चुकले असले तरी ते आपलेच आहेत अशी भावना ठाकरेंनी व्यक्त केली. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा ठाकरे व शिंदे एकत्र पाहायला मिळू शकतात व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोठा धक्का मिळू शकतो. त्यामुळे येत्या काळामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र आपल्याला पाहायला मिळू शकतात.